आणि महत्वाचा प्रश्न आहे की विरोधक म्हणत आहेत की बाबा धनंजय मुंडे साहेबांना दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आहे ती जड जाणार आहे, तर ती कितपत खरं आहे?
नाही नाही आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवं ज्योतिर्लिंग आपलं प्रभू वैद्यनाथाचं मंदिर आहे आणि साहेबांनी दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयाचा निधी, राज्य सरकारचा तो निधी येऊन आता आपलं काम सुरू आहे.
पाच आपलं जे की खूप महत्वाचं आहे की परळीतील तरुण आज नाही म्हणलं तर खूप तरुण हा परळीच्या बाहेर रोजगारासाठी जातोय, तर परळीमध्ये साहेबांनी एम I D सीचं काम आता म्हणजे हातात घेतलेलं आहे, तर ते केव्हा सुरू होईल एक प्रश्न पडलेला आहे जनतेला. सर्व परळीकरांना एक प्रश्न पडलाय की सध्या परळीमध्ये म्हणजे धुळीचं ना राखेचं खूप साम्राज्य झालेलं आहे, तर त्यावर म्हणजे साहेबांची आणि तुमची काही चर्चा झालेली आहे का, ती कशी कमी करण्यात येईल काय? नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्या सर्वांचा लाडका सोमेश्वर कांदे स्वागत करतो तुमचं आडमुठे परळीकर या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत परळी शहराचे माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आदरणीय बाजीरावजी भैया.
सर्वांना माझा नमस्कार.
तर मित्रांनो, जसं टीम इंडियाला कॅप्टन कूल लाभलेले होते तसेच आपल्या परळी शहराला कॅप्टन कूल म्हणून ओळखले जाणार आहेत आपले बाजीराव भैया, जे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिशय शांतता आणि संयम बाळगणारे आहेत. तर आजचा विषय आहे राजकारणाविषयी, तर चला आपण प्रश्नांना सुरू करूयात. तर भैयाजी, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की तुम्ही राजकारणामध्ये कसे आलात?
मी राजकारणात थेट नाही आलो, म्हणजे माझं घर, मी जरी राजकीय वारस असेल, माझे आजोबा परळीचे नगराध्यक्ष होते, चार टर्म नगरसेवक होते, पण मी थेट राजकारणात नाही आलो.
हा हा हा
मी समाजकारणातून सुरुवात केली. नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्यासोबत मी स्वामी विवेकानंद क्रीडा प्रसारक मंडळ इथून आम्ही सामाजिक कार्य केलं, जे पुढे नाथ प्रतिष्ठान झालं. आणि तिथून खऱ्या अर्थानं मग धनुभाऊंच्या संपर्कात आल्यानंतर मग मला राजकारणाचा इंटरेस्ट येऊ लागला आणि धनुभाऊंमुळे मी राजकारणात आहे.
तर तुमची आणि डीएम साहेबांची म्हणजे पहिली भेट केव्हा झाली?
आमच्या दोघातला मेन दुवा हा क्रिकेट होता.
क्रिकेट.
म्हणजे जेव्हा साहेब भारतीय जनता युवा मोर्चाचे विद्यार्थी आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष होते आणि स्वामी विवेकानंद क्रीडा प्रसारक मंडळ म्हणून एक एन जी ओ साहेबांची होती आणि आम्ही सुद्धा गल्ली क्रिकेट, टेनिस क्रिकेट आणि मग साहेबांमुळे कुठेतरी सीझन बॉलवर, लेदर बॉलवर आम्ही खेळू लागलो आणि आपल्या औष्णिक विद्युत केंद्राच्या शक्तिकुंज वसाहत ग्राउंडवरती मग राष्ट्रीय पातळीवरच्या सामने साहेब आयोजित करायचे. मग आम्ही एस व्ही के पी एमचा एक घटक म्हणून, ज्युनियर टीमचा कॅप्टन म्हणून साहेबांच्या संपर्कात आलो आणि साहेबांचा स्वभाव, साहेबांची संघटन कौशल्य आणि आम्ही प्रेरित झालो.
हा हा
एक मॅग्नेटिक पर्सनॅलिटी म्हणून साहेब आहेत आणि आम्ही आकर्षित झालो, तर आज पण त्या व्यक्तिमत्वाशी आम्ही आकर्षितच आहोत.
पर्सन हो, आकर्षितच आहोत.
तर माझा पुढचा आणि महत्वाचा प्रश्न आहे की विरोधक म्हणत आहेत की बाबा धनंजय मुंडे साहेबांना दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आहे ती जड जाणार आहे, तर ती कितपत खरं आहे?
नाही नाही, हे एक तद्दन चुकीचं नेरेटिव्ह हा सेट करत आहेत ते, असं काहीच नाही.
हा हा
आपल्या मातीतला नेता म्हणून धनंजय मुंडे साहेबांची ओळख आहे, एक आपला स्वाभिमान आहे धनंजय मुंडे साहेब, आपला अभिमान आहेत.
ओळख आहे,
आणि परळीत एक संकटमोचक म्हणून त्यांनी भूमिका निभावली.
भूमिका निभावलेली आहे.
कोविडचं संकट असेल, त्याचबरोबर दुष्काळची परिस्थिती असेल, पूरग्रस्त परिस्थिती असेल, तर साहेब धावून येतात आणि प्रत्येक परिवारातील एक सदस्य म्हणून परळीकर त्यांना मानतात.
हो, मानतात.
त्यामुळे असं काहीच नाहीये, साहेबांचा ऐतिहासिक विजय होणार आहे हे निश्चित आहे.
माझा पुढचा प्रश्न आहे की भैयाजी, सर्व परळीकरांना एक प्रश्न पडलाय की सध्या परळीमध्ये म्हणजे धुळीचं ना राखेचं खूप साम्राज्य झालेलं आहे, तर त्यावर म्हणजे साहेबांची आणि तुमची काही चर्चा झालेली आहे का, ती कशी कमी करण्यात येईल काय?
मुळात तुम्ही एक लक्षात घ्या, राख का आहे?
हम्म
आपल्याकडे औष्णिक विद्युत केंद्र आहे.
केंद्र आहे
मग औष्णिक विद्युत केंद्राच्या वर उपजीविका असणारे अनेक आपल्याकडे स्टार्टअप्स आहेत.
स्टार्ट,
म्हणजे आपलं ब्रिक हब आहे मोठं, आपल्याकडे आजूबाजूला चोहीकडे वीट भट्ट्या आहेत.
हा हा, वीट भट्टे आहेत,
मग ह्या वीट भट्ट्यांमुळे मग ही राखेची वाहतुकीमुळं होतं, पण वीट भट्ट्यांचा चाळीस हजार कामगार हा वीट भट्ट्यावर आपलं पोट भरतो.
पोट भरतो,
त्यामुळे ते सडनली बंद करणं हे नक्की चुकीचं आहे. पण साहेबांच्या डोक्यात आहे की एक क्लस्टर करायचं आणि सगळ्या वीट भट्टी एकाच भागामध्ये नेऊन आणि ही जी ओपन वाहतूक आहे ती बंद करण्यासाठी नक्कीच धनंजयजी मुंडे साहेब प्रयत्न करणार आहेत. आणि प्रदूषण महामंडळाचं एक विभागीय कार्यालय आपल्या परळीमध्ये आणण्यासाठी साहेब अनुकूल आहेत, प्रयत्न करत आहेत.
प्रयत्न करत आहे.
आम्ही सर्वजण मिळून नक्कीच पुढच्या काळात प्रदूषण महामंडळाचं विभागीय कार्यालय आणू आणि हा धुळीचा प्रश्न नक्कीच येणाऱ्या काळात आपण कमी करूया.
हा, कारण की गेल्या म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी कमेंट केली की हे मुद्दा म्हणजे तुम्ही विचारा, हा, तर त्यावर तुम्ही हा खूप वर्कआउट करूयात.
हा, नाही सत्यच आहे, पण आपण त्याच्यावर वर्कआउट करूया.
हो ना. आणि तुम्ही आता या निवडणुकीमध्ये म्हणजे प्रमुख नेतृत्व करत आहात, पहिल्यापासून तुम्ही साहेबांचे एकदम जवळचे व्यक्ती आहात, तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये स्टार प्रचारक म्हणून ओळखले जातात. ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक गल्ली बोळांमध्ये, प्रत्येक एरियामध्ये, वॉर्डमध्ये सगळेजण असतात, पण प्रमुख तुम्ही असतात. तर म्हणजे जनतेचं नेमकं म्हणणं काय या निवडणुकीमध्ये, अपेक्षा काय आहेत त्यांच्या नेमकं?
मुळात मी काही स्टार प्रचारक नाही आहे ऍक्च्युली, पण एक साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता आणि शहराची शहराचं अध्यक्षपद म्हणून जबाबदारी असल्याने ते माझं कर्तव्य आहे की आपलं नेतृत्व जेव्हा उभा टाकलेलं आहे विधानसभेला तेव्हा प्रत्येक परळी शहरातील प्रत्येक घरात जाऊन मतदारांचे आशीर्वाद मागणं, आपला सगळं संच घेऊन, आमच्या सर्व विविध आघाड्या घेऊन आम्ही प्रत्येक घरोघर गेलो आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांमध्ये आहे.
<laughs> हा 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 हो ना,
कारण मतदार म्हणतायत की आम्ही बाहेरच्याला का निवडून देऊ, आमचा माणूस आहे ना, आम्ही आमच्या माणसाला निवडून देऊ.
हो ना, हो,
एकतर वृद्ध महिला होती ऐंशी वर्षाची, माधवबाग परिसरात बोलून घेतलं, निश्चिंत राहा म्हणले, धनुभाऊंना निरोप द्या, माझा आशीर्वाद सांगा आणि आम्ही बाहेरच्या माणसाला कधीच निवडून देणार नाही, आम्ही धनुभाऊंनाच निवडून देऊ.
हम्म हम्म हम्म
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे अठरा पगड जातीचा, सर्व जाती धर्मांचा.
आदरा पगड. तर भैयाजी, माझा पुढचा प्रश्न आहे जे की खूप महत्वाचा आहे की परळीतील तरुण आज नाही ना म्हणलं तर खूप तरुण हा परळीच्या बाहेर रोजगारासाठी जातोय. तर परळीमध्ये साहेबांनी एम I D सीचं काम आता म्हणजे हातात घेतलेलं आहे, तर ते केव्हा सुरू होईल एक प्रश्न पडलेला आहे जनतेला हे.
आपल्या परळीत शिरसाळा जे आपलं सगळ्यात मोठं गाव आहे आपल्या मतदारसंघातलं, तिथली जी गायरान होतं म्हणजे सरकारी गायरान, ते साहेबांनी उद्योग खात्याकडे हस्तांतरित केले.
हा हा हम्म हा हा
म्हणजे अठ्याहत्तर हेक्टर जागा उद्योग खात्याकडे हस्तांतरित झाली.
हस्तांतरण.
पण साहेब एवढ्यावर खुश नाही आहेत.
हम्म हम्म
साहेबांना ही पंचतारांकित एम I D C करायची.
हा हा हा
साहेब अजून तिथे सत्तर हेक्टर जागेचा प्रस्ताव दिलेला आहे.
प्रस्ताव दिलेला.
आणि कुठलीही एम I D C सुरू होताना तिथली पाणी, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात. मग तारू गव्हाण म्हणून जे बॅरेज आहे तिथे, तिथून लिफ्ट करायचं एक टी एम सी पाणी, आणि ती मंजुरी झाली तर मग M I D C full फ्लेजमध्ये तिथं कार्यान्वित होईल आणि आपल्या असंख्य तरुण बंधू भगिनींना तिथे रोजगार उपलब्ध होईल.
हम्म हम्म बरोबर रोज होईल. तर भैयाजी, बीड जिल्हा नेहमीच म्हणजे ऊसतोड कामगार म्हणून ओळखला गेलेला आहे. त्यासाठी गोपीनाथ मुंडे साहेबांनीही खूप प्रयत्न केले, आपले धनंजय मुंडे साहेब पण खूप प्रयत्न करतायत. तर त्यासाठी म्हणजे केव्हा निघेल हे ऊसतोड कामगाराच्या हातातील कोयता?
नाही, अनेक वेळा विरोधक असतील किंवा मीडिया असेल, पत्रकार असतील, हे उपहासात्मक, हे वास्तव पण आहे, पण ह्या मुळाशी गेलं पाहिजे की का ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे.
हा हो ना, ऊसतोड कामगार
आपल्या बीड जिल्ह्याचं हक्काचं पाणी आत्तापर्यंत म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापर्यंत, आपला महाराष्ट्र आपली निर्मिती झाल्यापासून आपल्याला बीड जिल्ह्याला आपल्याला हक्काचं पाणी मिळालंय का, आपल्या मराठवाड्याला मिळालंय का?
निर्मित झाल्यापासून मिळालं
तर हे जर पाणी पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर मिळालं असतं तर आपल्याकडे ऊस कामगार, ऊसतोड कामगार हा ऊस उत्पादक झाला असता.
मिळाला असतं, ऊस उत्पादक झाला
मग आता धनंजयजी मुंडे साहेब मराठवाडा वॉटर ग्रीड नावाची स्कीम आहे, जी महायुतीची एक लक्षवेधी स्कीम आहे, ती स्कीम आता Dhananjay Munde two point zero पर्वमध्ये होईल हा मला विश्वास आहे.
स्कीम आहे, लक्ष्मी स्कीम आहे. हो हो ना,
आणि हे झाल्यानंतर जायकवाडीचं पाणी आपल्या वान धरणात येईल, माजलगावमध्ये येईल आणि आपला आणि बीड जिल्ह्यात सुद्धा अनेक बॅरेजेसमध्ये हे पाणी येईल. आणि म्हणजे दुबार जी एकल पीक घेतो आपण बीड जिल्ह्यामध्ये, ते एकल पीक न घेता आपण दुबार खरीप आणि रबी दोन्ही पण आपण घेऊ शकतो.
काय दुबार हो ना,
आणि मग आपला कामगार बाहेर जाणार नाही, त्यांचा कोयता पडेल, निघून जाईल आणि ऊस उत्पादक होईल.
नाही
हा सरळ सरळ विषय.
ऊस उत्पादक होय.
तर साहेब नक्कीच करतील असं मला विश्वास.
हो. माझा पुढचा प्रश्न आहे भैयाजी, जसं उज्जैनच्या धर्तीवर भव्य दिव्य असं महाकाल यांचं हे कॉरिडॉर आहे, तसंच आपल्या परळीमध्ये पण त्याची निर्मिती सुरू आहे, तर ते कधीपर्यंत पूर्ण होईल त्याचं काम पूर्ण?
हो, आता आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवं ज्योतिर्लिंग आपलं प्रभू वैद्यनाथाचं मंदिर आहे.
पाच लिंग आपलं हो
आणि साहेबांनी दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयाचा निधी, राज्य सरकारचा तो निधी येऊन आता आपलं काम सुरू आहे.
सुरू आहे.
पण एक केंद्र सरकारची जी प्रसाद स्कीम आहे, ज्या धर्तीवर उज्जैनचं कॉरिडॉर झालं, काशी विश्वेश्वरचं होत आहे, तर त्या स्कीममध्ये आपलं परळी घेण्यासाठी अजितदादांनी वादा केलाय आपल्या, जे आमचा जाहीरनामा आहे पक्षाचा आणि आपल्या परळी विधानसभेसाठी अजितदादांचा वादा आहे की परळीचं तीर्थक्षेत्र हे उज्जैन धर्तीवर, महाकाल धर्तीवर मोठं होईल आणि कॉरिडॉर सुद्धा होईल, हा मला विश्वास वाटतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. वादा केलाय. जाहीर. हम्म, हम्म. अ, आता माझा पुढचा प्रश्न आहे की आता म्हणजे अ, राजकारणामध्ये तर साहेबांचा स्वभाव सर्वांनाच माहिती आहे की एकदम दिलखुलास, कुणाला काही म्हणणं नाही, काही नाही, आपापल्या कामाकडे फोकस करणं. तर म्हणजे पर्सनल लाईफमध्ये सुद्धा आता तुम्ही त्यांच्या कंटिन्यू सोबत असतात, तर राजकारणाशिवाय त्यांचा स्वभाव कसा आहे?
अतिशय संवेदनशील स्वभाव आहे साहेबांचा, हळवं मन आहे, म्हणजे बाहेर वाट जसं आहे तसं नाही, साहेबांचं जे अंतर्मन आहे खूप हळवं आहे, म्हणजे कोणाची वेदना एक म्हणजे साहेब ओळखू शकतात.
हा. हा हा हा. हो ना, हो ना. ओळखू शकतात.
असंख्य सहकारी बघितलेत, मरणातून त्यांना बाहेर काढलेले आहे, शरपंजरी पडलेले असताना चाळीस चाळीस पन्नास लाख खर्चून आपल्या सहकार्याला त्यांनी जीवनदान दिलेलं आहे.
हो. हम्म, हम्म.
आम्ही दररोज बघतो अनेक प्रभागात अनेक आमचे सहकारी, आणि साहेब स्वतः दवाखान्यात जातात, मदत करतात.
हा हा.
एक हळवं मन आहे, संवेदनशील मन आहे आणि साहेब खरे खेळाडू पण आहेत, म्हणजे त्यांचं एक स्पोर्ट्समनशिप पण त्यांच्यामध्ये आहे आणि साहेब साहित्यिक पण आहेत, त्यांचं वाचन प्रचंड आहे, त्यांना शेरोशायरीचा नाद आहे, उर्दू भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे.
हो. हा हा हा. हो. हो. हो.
एक अष्टपैलू असं साहेबांचं व्यक्तिमत्व आहे आणि मॅग्नेटिक पर्सनॅलिटी आहे आणि कोणालाही साहेब प्रभावित करतात असं साहेबांचं व्यक्तिमत्व आहे.
हो हो हो. मॅग्नेटिक पर्सनॅलिटी आहे. हो. हो. क्रिकेट प्रेम तर आम्ही त्यांचं बघितलेलं आहे. परळीमध्ये टुर्नामेंट ते कंटिन्युअसली ठेवत जातात.
हा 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 नक्कीच नक्की.
खेळाडू जेव्हा म्हणतील साहेब असं असं करायचं त्यावेळेस ठेवत जातात ते. आणि माझा पुढचा प्रश्न आहे की आता आम्ही जेव्हा पण म्हणजे बाहेरगावी जातो त्यावेळेस आम्हाला म्हणजे एक परळीकर म्हणून ओळखण्याच्या आधी लोक असं ओळखतात की तू धनुभाऊच्या गावचा आहेस का?
हा खरंच आहे. आपली परळी म्हणलं की प्रभू वैद्यनाथ मंदिर, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई, ह्या भोवतीच आपल्या परळीची ओळख असते.
प्रभू वैद्यनाथ मंदिर, गोपीनाथ मुंडे साहेब आणि साहेब. हो. परळीची ओळख आहे.
आणि जेव्हा आपण बाहेर फिरतो, बाहेरच्या राज्यात पण, आपल्या राज्यात पण, तेव्हा परळी म्हणलं की तुम्ही धनुभाऊच्या गावचे का, तुम्ही पंकजाताईच्या गावचे का, एक अभिमानाने आपली छाती भरून येते, आपला ऊर दाटून येतो.
हा हा. हो. हो. त्याच्या गावचे का? हो. अभिमानानं भरून येते.
आणि कधी कधी कुठे ट्रॅफिक पोलीस असतो, काही असतो, त्यांनी गाडी अडवली, नुसतं परळी धनंजय मुंडे म्हणलं की काहीच बघत, असा अनुभव तर आपल्या सगळ्यांनाच येतो.
हो. हो, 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 हो.
आणि परळी आपला अभिमान आहे, आपला आपला नेता म्हणजे आपला अभिमान आहे.
हा. आपला अभिमान आहे. आणि खरंच साहेबाबद्दल अभिमान म्हणजे कारण की कधी जरी कोणत्याही सामान्य माणसाने फोन केला तर साहेब ते रिसिव्ह करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
हा, असंख्य उदाहरण आहेत तसे की साहेबाला म्हणजे साधा गुराखी, म्हणजे गुराखी म्हशी गाई चरवत असताना कुठेतरी आग लागली आणि साहेबाला फोन केला, आम्हाला कोणालाच माहित नाही आणि साहेबांनी अग्निशमन पाठवलेलं.
हो. हा हा हा. <chuckles> हा हा. हा हा हा.
किंवा असं अनेक ठिकाणी कुठेतरी पाणी घुसलंय, आम्हाला कळत नाही पण साहेबांना आधी कळतं, किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हा हा. साहेबांना आधी कळलं.
तर नेटवर्क जबरदस्त आहे साहेबांचं, मस्त पूर्ण प्रचंड तळहाताच्या फोडासारखा कार्यकर्ता जपलाय, प्रत्येकाच्या जीवनात जीवनमान उंचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि काळजी घेतात सर्वांची.
हा, आणि एक एक कार्यकर्ता जपलेला आहे साहेबांनी खूप, म्हणजे अशा मनापासून. हो. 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 तर भैयाजी एक अ, परळीकर म्हणून तुमच्या साहेबाकडे काय अपेक्षा आहेत की परळी शहरात आपला कसा विकास झाला पाहिजे आणि कितपत झालाय आतापर्यंत? विरोधक खूप म्हणजे प्रश्न उठवत आहेत की विकास काहीच केला नाही.
खरं तर म्हणजे धनुभाऊ हे संघर्षातून पुढे आलेले नेतृत्व, फार काही सत्ता त्यांना मिळालेली नाही.
हो, मिळाले नाही.
आता ह्या सत्तेत कोविडमध्ये काही विषय गेला नंतर, पण तरी पण साहेबांनी रस्त्याचं जाळं खूप केलेलं आहे.
हो.
तीर्थक्षेत्र विकास योजना आणलेली आहे. परळी नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील अनेक रस्ते झालेले आहेत, पाणी पुरवठा योजना झालेली आहे, फूड प्लाझा झालेला आहे, इमारती झालेल्या आहेत असंख्य. पण त्याही उपर साहेब एवढं विजनरी नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे ब्ल्यू प्रिंट्स तयार असते.
हा हा
म्हणजे काही दिवसामध्ये परळी, शिरसाळा, गंगाखेड, अंबेजोगाई ही अशी जी जवळची गाव आहेत ही सगळी एक होऊन एक मोठी महापालिका तयार होऊ शकते.
तयार होऊ शकतो.
एवढं पोटेन्शियल साहेबांमध्ये आहे आणि साहेब निश्चित पुढच्या काळामध्ये ते करतील. म्हणजे एम I D C झाली, रेल्वेचे आपली परळी बीडनगर रेल्वे पूर्ण झाली, तर ही एवढा फास्ट डेव्हलप होईल.
अ, हो हो
जसं संभाजीनगर हे फास्टेस्ट ग्रोईंग सिटी होती एशियातली, तसं सुद्धा आपली परळी फास्टेस्ट ग्रोईंग सिटी होऊ शकते आणि साहेब करतील आणि मला विश्वास आहे, हीच अपेक्षा साहेबांकडून आहे.
हो हो परळी होऊ शकतो. हो. तर भैयाजी, आता जाता जाता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व परळीकरांना काय संदेश द्याल?
आपला नेता आपण जपला पाहिजे. कुठल्याही जाती धर्माच्या ही कुठलीही निवडणूक ही लोकप्रतिनिधी निवड निवडण्यासाठी असते. आपल्या राज्याचं सार्वभौम सभागृहात आपल्याला कोणाला पाठवायचंय ही निवडणूक असते. आणि आपला बीड जिल्हा कधीच जात धर्म पंथ मानत नाही. आपल्या बीड जिल्ह्यातले पहिले खासदार बाबासाहेब परांजपे होते, जे की ब्राह्मण समाजाचे होते.
ब्राह्मण.
केशर काकू ज्या अल्पसंख्याक समाजातून त्यांनी अधिराज्य केलं, लोक चार चार वेळेस त्या खासदार झाल्या.
हो, खासदार झाला.
आपले गंगाधरप्पा बुरांडे साहेब त्या लिंगायत समाजातून ते पण खासदार होते. आपला जिल्हा कधी जातीपातीच्या राजकारणाला बळी पडत नाही आणि परळीकरांनी सुद्धा जातीपातीच्या राजकारणाला, धर्माच्या राजकारणाला बळी पडू नये.
राजकारणाला बळी पडत.
हे नेरेटिव्ह ह्याला लाईफ नसते, ह्या नेरेटिव्हला त्या इलेक्शन पुरतच त्याची व्हॅलिडिटी असते.
हो, व्हॅलिडिटी असते. हो,
त्यामुळे हे कुठलंही नेरेटिव्ह नाही. आपला नेता आपण जपला पाहिजे. नेतृत्व तयार होणं ही काही एका दिवसाची प्रक्रिया नाहीये. म्हणजे तीस तीस वर्ष, नाईन्टीन नाईन्टी फोर पासून टू थाउजंड ट्वेंटी फोर पर्यंत तीस वर्ष धनुभाऊ आपल्या सर्वांसाठी संघर्ष करतायत, तळागाळातल्या लोकांचे काम करतायत आणि ही लिडरशिप आपणच जपायला पाहिजे ना.
फोर पर्यंत सर्वांसाठी संघर्ष करतायत, काम करतायत. हो हो, शंभर टक्के.
त्याच्यामुळे ही लिडरशिप जपा एवढंच मी परळीकरांना, परळी विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना या आपल्या आडमुठे परळीकर या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो.
सर्व
आणि वीस तारखेला घड्याळ चिन्हावर सर्वांनी मतदान करावं. एक नंबरला साहेबांचा अनुक्रमांक आहे, बंदा नेक अनुक्रमांक एक हे साहेबांचं म्हणजे एक नंबरला नाव असल्याने सगळ्यांनी घड्याळ चिन्हावर मतदान करावं एवढं मी आवाहन करतो.
मतदान.
नमस्कार,
तर मित्रांनो, मी पण तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण योग्य उमेदवार निवडून सगळ्यांनी, सर्व लोकांनी, परळीतील जनतेने मतदान करावे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. भैयाजींचा पण मी खूप खूप आभारी आहे की एका शब्दावर त्यांनी आपल्याला मुलाखत देण्यासाठी होकार दिला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.